Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. BP, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर 30 दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, 9822326844. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक NR Jagtap. तुम्ही पाहताय chavadinews.com. घाईघाईनं अजित पवार शरद पवारांच्या दालनात गेले, बंद दाराआड केली चर्चा. नेमकं काय घडतंय महाराष्ट्राच्या राजकारणात? गेल्या काही दिवसांपासून अजित पवार आणि शरद पवार एकत्र येण्याच्या चर्चा सुरू आहेत. अलीकडेच शरद पवार आणि अजित पवार एका मंचावर दिसले होते. बारामती येथील कृषी प्रदर्शनाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने पवार काका पुतणे एकत्र आले होते. यानंतर राष्ट्रवादीचे दोन्ही गट एकत्र येतील अशी चर्चा सुरू झाली. दरम्यान त्याच मंचावर खासदार सुप्रिया सुळे आणि सुनेत्रा पवार यांच्यातही संवाद झाला होता. दोघींच्या खुर्च्या एकमेकांशेजारी होत्या. दोन्ही पवार गट एकत्र येण्याच्या अनुषंगाने ती मोठी घडामोड मानली जात होती. यानंतर आता आजही अजित पवार यांनी शरद पवार यांची भेट घेतली आहे. अजित पवारांनी घाईघाईने शरद पवारांच्या दालनात प्रवेश केला. यानंतर दोन्ही नेत्यांमध्ये बराच वेळ बंद दाराआड चर्चा झाली. या घडामोडीनंतर राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलं आहे. अजित पवार शरद पवारांच्या दालनात शिरल्याचा एक व्हिडिओही समोर आला आहे, ज्यात अजित पवार प्रेसिडेंट असं लिहिलेल्या खोलीत शिरताना दिसत आहे. घाईघाईत त्यांनी PA सोबत केलेला संवाद देखील समोर आला आहे. संबंधित व्हिडिओत अजित पवार घाईघाईत चालत येताना दिसत आहेत. आल्यानंतर ते कुठे बसायचं रे असं PAला विचारताना दिसत आहेत. यावर साहेब इकडे आत बसलेत असं PAने सांगितल्यावर अजित पवार प्रेसिडेंट बोर्ड लावलेल्या दरवाजातून आतमध्ये शिरले. यानंतर याच दालनात दोघांमध्ये जवळपास अर्धा तास चर्चा झाली. खरं तर आज वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटची सर्वसाधारण सभा झाली. याच कार्यक्रमाच्या निमित्ताने शरद पवार आणि अजित पवार एकत्रित आल्याचं बोललं जाते. मात्र मागील काही दिवसांपासून काका पुतण्यांमधील संबंध सुधारत असल्याने राजकीय वर्तुळात विविध चर्चा रंगल्या आहेत. काही दिवसांपूर्वी अजित पवारांच्या मातोश्री आशाताई पवार यांनी देखील अजित पवार आणि शरद पवार यांनी एकत्र यावं यासाठी विठुरायाकडे साकडं घातलं होतं. त्यानंतर या दोन्ही नेत्यांमधील दरी कमी झाल्याचं दिसत आहे. एकंदरीत घाईघाईनं अजित पवार शरद पवारांच्या दालनात गेले, बंद दाराआड जी चर्चा झाली यामुळं मात्र आता राज्याच्या राजकारणात चर्चेला उधाण आलेलं आहे. धन्यवाद.